छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीने माजी खेळाडू आणि प्रशासकीय अधिकारी या दोन संघामध्ये गरवारे क्रीडा संकुल येथे फ्रेंडशिप कपचे आयोजन करण्यात आले होते. महानगरपालिकेच्या गरवारे मैदानावर संदीप नागरे यांच्या संकल्पनेतून फ्रेंडशिप कप या पंधरा षटकांच्या सामन्याचे आयोजन करण्यात आले होते. या सामन्यामध्ये शहरातील माजी खेळाडू यांनी सहभाग घेतला, तर अधिकारी संघटनेच्या वतीने शहरातील सर्व I A S अधिकारी, I P S अधिकारी आणि इतर विभागातील अधिकारी कर्मचारी यांनी खेळाडू म्हणून सहभाग घेतला होता. माजी खेळाडू संघाने प्रथम फलंदाजी करत पंधरा षटकात एकशे सत्तर धावा केल्या. यामध्ये पंकज फलके यांनी तेरा, बॉबी खेत्रे यांनी सात, अजित मुळे एक, दिनेश कुंटे पंचेचाळीस, कर्णधार सचिन मुळे यांनी चोवीस, अनंत नेरळकर यांनी बत्तीस, शेख हबीब यांनी दहा धावा केल्या, विवेक येवले यांनी चार धावा केल्या. अधिकारी संघटनेच्या वतीने जी श्रीकांत यांनी एक गडी बाद केला, तर पोलीस उपायुक्त नवनीत कावत यांनी सुद्धा एक गडी बाद केला. एकशे सत्तर धावांचा पाठलाग करताना ऑफिसर इलेव्हन संघाच्या वतीने पोलीस उपायुक्त प्रशांत स्वामी आणि महानगरपालिकेचे मुख्य लेखा आणि वित्त अधिकारी संतोष वाहुळे यांनी डावाची सुरुवात केली. पहिला गडी नऊ धावांवर प्रशांत स्वामी यांच्या रूपात बाद झाला. यानंतर फलंदाजीसाठी आलेल्या आयुक्त जी श्रीकांत यांनी पहिल्यापासूनच धडाकेबाज फलंदाजी करण्यास प्रारंभ केला. जी श्रीकांत यांनी केवळ त्रेचाळीस चेंडूमध्ये एकशे सतरा धावा केल्या. यामध्ये बारा चौकार आणि नऊ षटकारांचा समावेश आहे. त्यांनी मैदानाच्या चौफेर फटकेबाजी केली. प्रत्येक गोलंदाजाचा त्यांनी भरपूर समाचार घेतला. अजित मुळे यांच्या एका षटकात त्यांनी लगोपाठ तीन चौकार ठोकले, तर शेख हबी यांच्या एका षटकात दोन षटकार आणि एक चौकार लगावला. अशा रीतीने जी श्रीकांत यांनी मैदानावर सर्वांचे लक्ष आपल्याकडे केंद्रित केले होते. यावेळी उपस्थित प्रेक्षक सुद्धा त्यांची प्रशंसा करत होते.